नमस्कार. स्वराज्य लेखणी मंच आयोजित सुनीताताई कपाळे वाढदिवस त्यानिमित्त काव्यवाचन स्पर्धा. मी विद्या रानडे, मुंबई. चक्र निसर्ग अन मनाचे. मध्यान्हीची रसरशीत वेळा, रखरखीत वणवा पेटला. येते शांत संध्या तदनंतर, मन चलबिचल थोडे कातर. मग शांत वात मंद तेवत अन थोडी हुरहुर मनात. किर्र रवका दवे चमकणे, उघड्या आकाशाखाली झोपणे. आकाश दिवे लुकलुकणारे, हे विश्वाचे अगणित पसारे. मनी विचार काहूर माजणे, थोडे भय थोडेसे दडपणे. निद्रेने पापण्यात उतरणे, अनंतात जणू विलीन होणे. पक्ष्यांचा किलबिलाट मधुर, कोण उठवतो त्यांना वेळेवर. ब्राह्ममुहूर्ती अंधार दाटला, प्रभाकराचा कानोसा लागला. रंग प्राचीचा हळूच बदले, पूर्वेला केशर सडा उधळे. रंग प्राचीचा हळूच बदले, पूर्वेला केशर सडा उधळे. त्यातून हळूच डोकावणारा नारिंगी लोलक प्रकाशणारा. उषःकाल ये ऊर्जेला भरती, चैतन्यानेच न्हाली धरती. निसर्गचक्र फिरत राहते, हेही एक आश्चर्यच असते. अगणित जीव जंतू निर्मिती, साऱ्यांच्या निर्वाणाला असे गती. खरोखरी त्या जगन्नियंत्यास नमन दिसेल का तो आसपास. खरोखरी त्या जगन्नियंत्यास नमन दिसेल का तो आसपास. प्रश्न प्रश्न आणिक प्रश्नावली, सामान्यांना उत्तरे न मिळाली, सामान्यांना उत्तरे न मिळाली. धन्यवाद.